सर्वप्रथम मित्रांनो, हे चिकन मॅग्नेट करून ठेवलेलं होतं, धुवून वगैरे सर्व एक साईडला. नंतर हे जिरे, धने, दालचिनी असे विविध प्रकारचे खडे मसाले आणि मग आपला मिरची पावडर, हळद, जिरे हे सर्व आणि घरगुती मसाले आणि हिरवी कोथिंबीर भाजीमध्ये टाकायला. आणि आम्ही हा एव्हरेस्टचा मसालाही वापरतो भाजी. त्यानंतर आईने सर्व लसूण, खोबरं, आलं सर्व चिरून ठेवलेलं, कांदाही चिरून ठेवलेला आणि कोथिंबीरचे पण पाने काढून ठेवलेले होते. यानंतर चिकन उकळ बनवायला घेऊया, सूप पण म्हणतो आपण. तर तेलामध्ये मस्त ते मॅग्नेट केलेलं जे चिकन होतं आपण ते टाकले. त्यात हळद वगैरे ऑलरेडी असते त्याच्यामध्ये. नंतर ते व्यवस्थितरित्या सर्व टाकून हलवून घ्यायचं आहे चांगल्या रीतीने, एकजीव थोडंसं वाफल. काही वेळानंतर त्यात पाणी वगैरे मीठ घालून आपली उकळ रेडी आहे. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपले सूप रेडी झालेले आहे. त्यानंतर आईने हे जे खोबरं कापलेलं होतं व्यवस्थितरित्या ते गरम तवा झाल्यानंतर त्यावर टाकून व्यवस्थितरित्या भाजून घेतलेले आहे. खोबरं भाजल्यानंतर गरम तव्यावर बारीक का चिरलेला कांदाही त्याचप्रमाणे व्यवस्थितरित्या क खरपूस व ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मसाल्यासाठी भाजून घ्यायचा आहे. नंतर खडा मसालासुद्धा गरम तव्यावर व्यवस्थितरित्या भाजून घेतलेला आहे. व मसाला मिक्सरमधून बारीक केला. त्यानंतर गॅसवर तेल, गरम तेलात हा बारीक केलेला मसाला घालून चांगल्या रीतीने तो हलवायचा आहे व एकजीव बनवायचा आहे. मसाला भाजून रेडी झाल्यानंतर त्या घरगुती मसाले त्यामध्ये हळद, लाल मिरची चवीनुसार टाकून एकजीव करून व्यवस्थितरित्या हलवायचा आहे. मसाला रेडी झाल्यानंतर आपण जी उकळ करून ठेवलेली होती ती मसाल्यामध्ये टाकायची आहे व ही जी आपण जी टाकलेली उकळ आहे ती व्यवस्थितरित्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला सर्वीकडे सर्व पीसला लागेल व त्याच्यामध्ये उरलेले सूप पण टाकायचे आहे. अशा प्रकारे आपली चिकनची भाजी मस्तरित्या रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आपली रेसिपी रेडी झाली आहे. या मंडळी जेवायसाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व सबस्क्राईब करावे. धन्यवाद मित्रांनो.